आम्हाला कदाचित माहीत आहे नाही. दाभाड्याची उमाबाई आम्हाला माहीत आहे नाही. थोडक्यात सांगून टाकतो. कित्तूरचं राज्य आहे ना, राणी चन्नम्माने चालवलं, थोडं दक्षिण भारतात आहे. पण त्याही पराक्रमी आहेत. स्त्री म्हणून मागं सरल्या नाहीत, त्या युद्धाला उभ्या राहिल्या, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आमच्या दाभाडे, तळेगाव दाभाड्यांना आहे, सरसेनापती दाभाडे होते, त्यांचीही बायको ही युद्धाला उभी राहिली. नुसती युद्धाला उभी राहिली नाही तर हिला मराठ्यांचं सरसेनापती पद दिलं होतं. स्त्री असून सरसेनापती पदावर मराठ्यांच्या राज्याच्या, म्हणजे शिवाजी महाराजांच्या उत्तर काळातला आहे, शिवाजी महाराजांच्या पश्चात आहे. संभाजी महाराज, राजाराम महाराज हे संपल्यानंतर संभाजी महाराजांचे चिरंजीव शाहू महाराज जेव्हा छत्रपती होते त्या काळातला विषय आहे. उमाबाई दाभाड्यांना सरसेनापती पदाची वस्त्रे दिली होती. सरसेनापती मराठ्यांचे कोण? उमाबाई दाभाडे. आम्हाला माहीतही नाही. सरसेनापती पदाच्या वस्त्रासाठी जो प्रोटोकॉल होता आजच्या परिभाषेत म्हणून, जी वस्त्र द्यायची, 3.5 वस्त्र द्यायची, डोक्याचा पागोट, अंगावरच्या अंगरख्याचं कापड, सुरवारीचं कापड आणि शेला, ही झाली 3.5 वस्त्र. बाई माणसाला काय द्यायचं त्याच्यासाठी प्रोटोकॉल बदलावा लागला, लक्षात ठेवा. वस्त्रात शिरपेच देतात, अलंकारात काय द्यायचं सरसेनापती म्हणून ढाल तलवार द्यायची, पण शिरपेच द्यायचा, तुरा द्यायचा. यांच्यासाठी ते वस्त्राचा प्रोटोकॉल बदलला. यांना काय द्यायचं? रेशमाची पैठणी दिली. यांना काय द्यायचं? यांना सोन्याचे तोडे दिले, एक शेर सोन्याचे तोडे पायात घालायसाठी. लक्षात ठेवा, सरसेनापती म्हणजे काय असं आहे. मराठ्यांचं सरसेनापती पद या स्त्रीने भूषवलं. आम्हाला माहीत नाही, आम्हाला इतिहासच शिकवला जात नाही, आम्हाला सांगत नाहीत. आता जिजाऊ साहेब त्यातले आहेत, योद्धे आहेत, अशाच रणरागिणी आहेत, क्षत्रिय कन्या आहेत. पुत्राच्या भेटीसाठी आता आसुसलेले आहेत, सुटला पाहिजे पोरगा. आणि दुसरं कोणी नाही तर मीच जाते, नुसतं जाते नाही, युद्ध करते, नुसतं युद्ध करते नाही, सिद्धीचं मुंडकं कापून आणते आणि माझ्या शिवबाला सोडवते. किती आस असावी, किती तळमळ असावी, किती जिद्द असावी. काय होईल माझं युद्धात, काय होईल ते हो. युद्धात मरणं म्हणजे लज्जास्पद नाही, युद्धात मरणं पळून जाण्यासारखं नाही. अर्थात गनिमी काव्याच्या तंत्रात पळून जाणंही क्षम्यच आहे, मान्य आहे, हरकत नाही. गेलं, पुन्हा दुप्पट जोरानं वेडू घ्यायची आणि मारायचं, संधी साधणं ह्याला म्हणायचं युद्ध ते आहे. आणि आईसाहेब कोपल्याला बघितलं की नेताजी सैरभैर झाला. नेताजी पालकराला माहीत होतं, अनेक वर्ष आईबाई साहेबांचा सहवास आहे, त्यांच्या खाणा खुणा, त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी, आईसाहेबांचं मनोमन त्याला कळत आहे. तो आईसाहेबापुढं अदबीनं हात जोडून उभा राहिला. आईसाहेब, महाराजांच्या हुकमाने मी विजापूर मारायला गेलो होतो, पुण्याच्या मुलखात मोगलाने तसवीज लावली म्हणून मोगलाला मारून इकडे यायला निघालो. मी इकडं आलो म्हणजे नुसतं आलो नाही, महाराजांनी मला विजापूरला पाठवलं म्हणून गेलो, दुर्दैवानं माझा पराभव झाला, ठीक आहे, पण मी इकडं आलो ते पळून आलो असा अर्थानं नाही, मोगल इथं धुमाकूळ घालायला लागलेत म्हणून आपल्या विचार घ्यायला आलो. काय करू, इथला मोगलांचा परामर्श घ्यावा या विचाराने मी आलो. महाराज पन्हाळगडी कोंडून पडले आहेत, पण आईसाहेब चिंता करू नका, आई भवानी मला पाठ राखणी आहे, तुम्ही आई भवानीच आहेत, तुम्ही माझ्या पाठ राखणी आहेत. मी असाच जातो पन्हाळ्याकडे, फोडून काढतो सिद्धीचा घेरा आणि महाराजांना काढून घेऊन येतो. शाहिस्ते खान मोगलाची बिशात काय लागली आहे, इकडे गडकिल्ले जिंकावे त्याचाही मी समाचार घेतो. दोन्ही गोष्टी मी करतो. इतक्या काळजी काट्याने राखण केलेले आपले गडकिल्ले मोगल घेऊन पावत नाहीत. मी ते सगळं थांबवायला निघालो. मी आता पन्हाळ्याकडे जातो, आपण नको, थांबा. एवढं बोलला आणि नेताजी निघाला. काय विलक्षण आहे हो. म्हणजे आपण पत्र लिहित होते पूर्वी की तुम्ही जर कुठे ह्याच्यात असाल, जेवत असाल तर हात धुवायला इथे या. कान्होजी यांचं पत्र तसं आहे. शिवाजी महाराजांनी कान्होजीला बोलवून घेतलंय तिथे पूर्वीच्या काळात, जेवत असाल तर हात धुवायला इथे या. तसंच आहे, नेताजी आलाय, आईसाहेबाला भेटला आणि आल्या पावली उठला, निघाला. आईसाहेबांची वीज, विजेची ताकद काय असते ही तर कळते. वीज कडाडली की त्याच्यातून ऊर्जाच उत्पन्न होते, त्यातून दुसरी वीज निर्माण होते. जेव्हा ढग एकमेकावर आदळतात तेव्हा वीज निर्माण होते, ती एक दिसत नाही, अनेक दिसतात. त्यातून नेताजीला ऊर्जा आली. निघालो मी. नेताजी उठला आणि पन्हाळ्याकडे निघाला. पन्हाळ्यावर महाराज आशेनं वाट पाहत होते, नेताजी येईल आणि वेढा फोडेल याची. नेताजी आज न उद्या वेढा फोडायला येणार आहे, महाराजांना माहीत होतं. काय करायचं, कसं करायचं, दोघांची मनं एकमेकाला माहीत असते ना, ती बरोबर कळतं. नेताजी येणार, प्रयत्न करणार आणि नेताजी आला की आपण वरून बरोबर संधी साधू, हे महाराजांची अपेक्षा आहे. उन्हाळा संपून गेला तरी वेढा बिंदोक चालू होता. पावसाळ्याची तयारी सुरू झाली होती, बंदोबस्त पावसाळ्याच्या हिशोबाने सुरू झाला होता. महाराज वरून वाट पाहत होते, नेताजी केव्हा येतोय, केव्हा येतोय. आणि नेताजी हिलाल दौडत दौडत निघाले. आले तसे राजगडावरून लगेच परतले. माणसालाही विश्रांती नाही आणि घोड्यालाही विश्रांती नाही. दौडत्या फौजेनिशी झेंडे धुळीच्या धावत्या लोटातून स्पष्ट दिसायला लागले. पुन्हा नेताजीराव बाहेर पडले. कुठे? पन्हाळ्याच्या रोखाने. उसळला सेनासागर. काय असतील 5-7 हजार फौज घेऊन निघाले. आल्या पावली निघाले, पण आल्या पावली स्वारीवर जावं लागलं म्हणून नाराज झाले नाही.
अहो आलोय आत्ता, उद्या तरी जाऊ द्या, जरा भाकरी तरी खाऊ द्या, संध्याकाळी जाऊ द्या सुद्धा म्हणाले नाहीत. जसे आले तसे निघाले. मराठ्यांच्या बाबतीत म्हणजे यांचा चिवटपणा आहे ना, विलक्षण आहे युद्धातला. खायला मिळो न मिळो, परवा मी काहूनचं युद्ध सांगितलं, 6 महिने खायला मिळालं नाही हो. काय खाल्लं असेल त्यांनी? पीठ संपलं, रसद संपली किल्ल्यातली, काय खाल्लं माहीत नाही. कितीतरी उदाहरण आहे, कितीतरी उदाहरण आहे. काय खाल्लं माहीत नाही. पानिपतच्या युद्धात आमची रसद संपली, दाणागोटा नाही, उपाशी आहे, सुमारे 1 महिना सैन्य उपाशी आहे. काय मुठभर मिळालं तेच खायचं, नाही मिळालं तर चालले पुढं, पाणी प्यावं लढावं. पानिपतच्या युद्धाचा जो विषय आहे, परामर्श पुढच्या नंतरच्या काळातला माहीत नाही. अजून कितीतरी उदाहरणं सांगावेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पश्चात सिंधुदुर्ग किल्ल्याला मोगलांनी वेढा घातला. राजाराम महाराजांच्या काळात मोगलांनी वेढा घातला बरं का. समुद्रातला किल्ला आणि किल्ल्यात असणारे लोक तुरळक. शिवाजी महाराजांनी जेव्हा समुद्रातल्या त्या किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं तेव्हा 2 ब्राह्मण स्थानिक होते, त्यांना बोलवून आणलं. त्याची कथा खूप मोठी आहे, ती सगळी सांगत बसत नाही. ते नको म्हणत होते यायला, तरी त्यांना बळजबरी करून आणलं. का नको म्हणता म्हणल्यावर ते म्हणले की तुम्ही आज वास्तू काय इथं पूजा करायला लावताल, आम्हाला किल्ल्याचा शुभारंभ करताल, निघून जाताल, आणि उद्या आदिलशाही फौजा आल्या म्हणजे विचारतील, अरे भटा तूच ह्याचं पूजा मंत्र सांगितला ना, आता जा पड खोड्यात, आम्हाला कोण वाली, तुम्ही जाताल निघून. मग शिवाजी महाराजांनी दिलेलं उत्तर आहे ते महत्त्वाचं आहे. येथे ऐसे ठाणे घालतो की शत्रूची ठाणे दहशत खाऊन उठून निघून जातील, तुम्ही चिंता न करणे. आणि मग त्याप्रमाणे ठाणं घातलं, झालं सुरू, सिंधुदुर्ग बांधला, शिवाजी महाराजांनी वस्ती केली, किल्ल्यावर लोकं ठेवले, त्यात किल्ल्यात हे दोघाला ठेवलं पूजेला, किल्ल्यातल्या लोकांची पूजा अर्चा लग्न कार्य सगळं, आणि किल्ल्यातल्या देवाची पूजा, हे त्यांचं काम. पुढे शिवाजी महाराज गेले, संभाजी महाराज गेले, राजाराम महाराजाचा काळखंड, राजाराम महाराज दक्षिणेत गेले आणि इथं किल्ल्याला वेढा पडला. आणि किल्लेदारांनी या दोघा ब्राह्मणाला सांगितलं, आम्ही योद्धे लढवय्ये लोक आहोत, तुम्ही ब्राह्मण कसं राहणार किल्ल्यात, लढाल कसं खाल, तर इथं राहू नका, आम्ही तुम्हाला इथून करवरास म्हणजे कडवळास नेऊन सोडतो, समुद्रातनं वेढा पडू द्या, आमचं आम्हाला कळतंय काय करायचं, तुम्हाला तिकडं नेऊन सोडतो, चला नका राहू इथं. ते म्हणले नाही, आम्ही इथंच राहणार. वेढा अजून काही दिवस चालला, कडक व्हायला लागला. परत ते म्हणाले अजूनही सुखरूप कडवडास नेऊन सोडतो, चला. ते म्हणले नाही, इथंच राहणार. किल्ल्यातलं धान्य संपलं. हां, धान्यात तांदळाचे प्रकार असतात ते दोन. किल्ल्यात म्हणजे कोकणात काय असायचं, तांदूळ. तांदूळ चांगला होता तो संपला. आता आम्ही योद्धे लोक आहोत, लढवय्ये आहोत, जे मिळेल ते खाऊ, कसला तरी हलका जरी तांदूळ असला तरी उकड्या तांदूळ खाऊन आम्ही जगू, तुम्हाला ते शक्य नाही, चला तुम्हाला करवरात नेऊन सोडतो. ते म्हणले नाही, आम्ही इथंच राहणार.
शेवट किल्लेदार वैतागला, किल्ल्यातला तोही तांदूळ संपायची पाळी आली. आम्ही समुद्रात मासे पकडून आणून ते खाऊ, तुम्ही ब्राह्मण, तुम्ही कसं राहणार, चला तुम्हाला करवरास नेऊन सोडतो. किल्लेदाराला त्यांनी सांगितलं नाही. ती शेवट म्हणला तुम्ही इथं राहिला तर आमच्या डोक्याला ब्राह्मण मेल्याचा ताप लागेल, असं करू नका, हट्टाला पेटू नका. आणि मग त्या दोघांनी सांगितलं, त्या दोघातला त्याचा मामा मेला होता, दादंभट अभ्यंकर, पिलंभट अभ्यंकर आणि दादंभट जानभट अभ्यंकर आणि पिलंभट हे दोघ जण होते. ती त्यातला त्यानं सांगितलं की शिवाजी महाराजांनी इथं आम्हाला बोलवलं आणि आमच्या हातनं पूजा घातली आणि आम्हाला किल्ला नेमायला लावलं, ते संकट काळात तुम्हाला सोडून पळून जायसाठी घातलं काय? हां, चांगले दिवस असता चांगलं चुंगलं तुमच्याबरोबर खावं आणि संकट असता पळून जावं, हा माझा धर्म नाही. लोक आहेत ते असे आहेत. मला सांगायचं उद्दिष्ट हाच आहे, पण इथं सांगायचं की किल्ल्यात रसद कमी पडली, संपलं अन्नधान्य तरी मराठी लढतायत. हा सिंधुदुर्गचा किल्ला 6 वर्ष वेढ्यात लढला समुद्रात. किती? 6 वर्ष, त्याहून जास्त असेल. माणसं अन्न संपलं तरी लढतात, हा विषय आहे. नेताजी पालकर भाकरीची तमा करीत नाहीत, आलोय जरा थांबा की तासानं भाकरी खाऊन जातो, नाही. आईसाहेब कडाडलेत ना, आत्ता काय केलं पाहिजे तेच करतो, चला निघालो. उठला नेताजी, धुराळे उडवीत जसा आला तसा पहिला धुराळा शमायच्या दुसरा धुराळा उठवीत निघून गेला. नेताजी असा आहे. आणि गेल्याबद्दल त्याला दुःख नाही, युद्धात उतरायचं आहे म्हणून दुःख नाही, लगेच परत गेलो म्हणून दुःख नाही, नाराजी नाही. आईसाहेबाबद्दल काय आई आहे जरासुद्धा विचार करीत नाही असं नाही. आई पण आई आहे, योग्य वेळी आई आई सारखं वागते. कसं वागते? आई सारखं वागते. योग्य वेळी फटका देते आणि योग्य वेळी पाखरण घालते, पदरानं झाकते. जिजाऊसाहेबांची आई पण काय आहे सांगतो, ऐका. सुरुवातीच्या काळात राजगडावरच असताना सुरुवात, अजून स्वराज्याची सुरुवात आहे. या काळात शिळीमकर नावाचे सरदार शिवाजी महाराजांच्या बरोबर जे आहेत त्यांच्या घरी पोरीचं लग्न ठरलं. लक्षात ठेवा बरं का, पोरीचं लग्न म्हणजे 9व्या 10व्या वर्षीचा काळ, त्या पोरीच्या लग्न ठरलं. गडावर वार्ता गेली, लग्न ठरलंय, अमकाय तमकाय, छान झालं. शिळीमकरला बोलणं झालं असावं. आणि शिळीमकर लग्न टाळायला लागले, जरा पुढं पुढं ढकला, आत्ता नाही परत करू, आत्ता नाही परत करू, असं पुढं ढकलायला लागले, पुढं पुढं ढकलायला लागले. चर्चा व्हायला लागली की लग्न पुढं ढकलतात, दिवस एवढे जाणं बरं नव्हे. लग्नाच्या बाबतीत अजूनही तो विचार करतात, ठरलं की लगेच लग्न करून टाकायचं असतं. आता ठरवायचं आणि 4 वर्षांनी लग्न करायचं चालत नाही. चालत नाही म्हणजे त्याला अनेक कारण आहेत. फाटे फुटतात लग्नात, विघ्न उत्पन्न होतात, अनेक गोष्टी बिघडून जातात, ठरलेलं लग्न मोडतं. म्हणून जाणते लोक आहेत ना, लग्न ठरलं की म्हणतात लगी पहिला मुहूर्त कोणचा आहे बघा लग्न करा, थांबायचं नाही. आता लग्न ठरवून ठेवतात, नवरा बायको एक ऑस्ट्रेलियात असतो, दुसरा जपानमध्ये असतो, आणि 4 वर्षांनी लग्न करतात. अर्थ नाही.
त्यावेळेस मात्र शिळीमकर लग्न ढकलायला लागले, पुढं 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 पुढं, बघू पुढच्या मुहूर्ताला, बघू पुढच्या मुहूर्ताला, ढकलायला लागले. आणि जिजाऊ साहेबापर्यंत वार्ता गेली. त्यांनी माणूस पाठवला आणि सगळी बातमी काढून आणली, काय भानगड आहे, लग्न का पुढं ढकलतात. आणि एक दिवशी शिळीमकरला बोलवून घेतलं, गडावर बोलवून घेतलं. गडावर आली आणि शिळीमकरला म्हणल्या, का लग्न का पुढं ढकलता? तो बिचारा पदरीचा देशमुख आहे, सरदार आहे, तो काय बोलणार, ती काय बोलला नाही. आणि जिजाऊ साहेबांनी जामदारखान्यातल्या माणसाला बोलवून घेतलं आणि त्याला सांगितलं की 500 लोक जेवतील एवढा शिधा आणि 100 होन याला द्या. लक्षात आलं का? लग्न का पुढे ढकलत होते? शिळीमकर शिवाजी महाराजांचे सरदार आहेत, तालेवार आहेत, देशमुख आहेत, पण आपल्या इब्रतीनं लग्न करावं एवढं धन त्यांच्यापाशी नाही म्हणून लग्न पुढे ढकलत होते. बघू पुढच्या सुगीनंतर पैसे गोळा झाले म्हणजे लग्न करू, हा भाव त्यांचा होता. पैसे नाही आहेत म्हणून लग्न पुढे ढकलतात. आणि जिजाऊसाहेब आई आहेत, स्वराज्यातल्या रयतेतल्या पोरीचं लग्न उशिरा होणं किंवा पुढे ढकलणं हे बरोबर नाही. याच्यापाशी पैसे नाही आहेत म्हणून लग्न पुढे ढकलतोय, तर आई म्हणून ते लग्न गोजरं झालं पाहिजे म्हणून त्या प्रयत्नशील आहेत. 500 लोक जेवतील एवढा शिधा आणि तिच्या अंगावर सोनं घाल म्हणून दिलेलं धन. जिजाऊसाहेब असे आहेत. आणि मग अशा आईवर कोण नाराज होईल हो? नेताजी पालकर तर नाहीच होणार. निघाले नेताजी, धुरळा उडवीत उडवीत निघाले. नेताजी पालकर बरोबर सिद्दी हिलाल आणि त्याचा ताकदवार पुत्रही वाहवाह खान हे निघाले. कुठे? पन्हाळ्याकडे. पन्हाळा राजगडापासून 50 कोस दूर आहे. गेले 6-7 महिने नेताजी पालकर आणि त्याची फौज सतत घोडदौड करते, लढते. अफजल खानाच्या वधाच्या दिवसापासून प्रारंभ झालेली घोडदौड थांबलेली नाही, युद्ध थांबलेलं नाही. प्रतापगड ते लक्ष्मेश्वर, कदाचित माहीतही नाही आपल्याला लक्ष्मेश्वर कर्नाटकात आहे, हवेरीच्या जवळ आहे. हुक्केरी, हवेरी या परिसरात लक्ष्मेश्वर आहे, महादेवाचं मोठं देवस्थान आहे. दक्षिण दिग्विजय शिवाजी महाराजांनी केला तेव्हा या लक्ष्मेश्वरला शिवाजी महाराज येऊन पूजा करून गेल्याचे उल्लेख आहेत. पहा, लक्ष्मेश्वर ते पन्हाळा, पन्हाळा ते विजापूर, नुसतं गाडीनं फिरायचं म्हटलं तर बघा गदग, तिकोटा ही सगळे जो भाग नेताजी पालकरांनी फिरून केलाय ना, पालता घातलाय, दोदवाड, धारवाड हे सगळं उलतं पालतं केलेलं आहे. हा सगळा त्यांनी काढलेला हिशोबानं जर विचार करून फिरायचं म्हटलं तर मग ती गुंग होते. आता गाडीत फिरायला नको वाटतंय आपल्याला, आणि तो घोड्यावर जातोय. प्रतापगड ते लक्ष्मेश्वर, लक्ष्मेश्वर ते पन्हाळा, पन्हाळा ते विजापूर, मिरज मध्ये विजापूर ते पुन्हा राजगड, आणि आता राजगडाहून पुन्हा पन्हाळा, सतत घोडदौड.
जोहरचा वेढा पडून नुसतं पन्हाळ्यावर जायचं एवढं नाही आहे, परत त्यात शिवाजी महाराजाला आणायचं एवढंही नाही. तिथं जो जोहर वेढा घालून बसलाय, 35,000ची फौज आहे आणि त्याच्यावर धाड जायची आहे. दिव्यावर पतंग पडल्यासारखं आहे खरं तर. 35,000च्या बरोबर ह्याच्याबरोबर किती आहेत? 5,000. चतकोर सुद्धा नाहीत. 35 भागिले 4 किती होतात? 7.5 ना, 7 दुनी 14, 8, 8 चोक 8 सुद्धा नाही, 9 चोक 36, 9,000 पाहिजे. ह्याच्यापाशी 5 ते 6 हजार आहेत, चतकोर सुद्धा नाही. खरं तर जेव्हा छापा घालायचा किंवा एखादं सैन्य मारून काढायचं तेव्हा त्याच्यापेक्षा दीडपट सैन्य घेऊन जावं लागतं युद्धशास्त्राच्या नियमानं. जादा सैन्य पाहिजे. इथं हा वेढा फोडायला चाललाय, किती वेळ बघा. शत्रूलाही चाहूल न लागता छापा घालणं सोपं काम नाही, वेढा फोडणं आणि वरून महाराज निष्ठून येणं सोपं काम नाही. पन्हाळ्याला 3 महिने वेढा घालून बसलाय सिद्दी जोहर. महाराज काळजीत आहेत, पण त्यांच्या प्रकृतीला आणि मावळ्यांच्या मनाला कुठेही चीर पडलेली नाही. एवढे दिवस झाले आपल्याला काय काय मार्ग नाही, काही नाही. चातुर्मासाला आलोय इथं पंढरपुरात तर तिसऱ्या दिवशी घरातली आठवण होते, आई काय म्हणत असेल, कशाला इथं आलोय बाबा वनवासात, पहाटे 3ला उठावं लागते असं वाटतं. सगळ्याला वाटतं असं नाही, कदाचित केव्हा तरी होतं, पण आपला दृढ निश्चय असतो चातुर्मास पूर्ण करायचा, अभ्यास पूर्ण करायचा. कारण हा दृढनिश्चयाचा गुण आपल्याला शिवाजी महाराजांपासून आला आहे, दृढनिश्चयाचा गुण जिजाऊ साहेबांपासून आलेला आहे. हा दृढनिश्चयाचा गुण परंपरेनं आलेला आहे, साधा नाही. तुकोबारायांपासून आला आहे, ज्ञानोबारायांपासून आला आहे. मराठे अजूनही जिद्दीनं वेढा चालवत आहेत. पन्हाळगडाच्या बाहेर स्वराज्याच्या चिंतेने सर्वजण व्यग्र आहेत. माहिती मात्र मिळत नाही आहे बाहेरची, कडेकोट आहे. पुढं काय होणार पाहू, विचार करू. फक्त विचार करण्याशिवाय दुसरं काय काय होणार माहीत नाही. पण शिवाजी महाराज विचार करतायत कधी ना कधी वेढा ढिला होणार, पावसाळ्यात तरी होणार, नेताजी पालकर आला की फोडणार आणि आपण इथून जाणार. आणि एक दिवस सिद्धीच्या फौजेत गडबड उडाली. चालतंय ना 5 मिनिटं अजून? गडबड उडाली. कशाची गडबड? नेताजी पालकर चालून आले, टेहळे बाहेर फिरणारे गस्तीचे लोक, त्यांनी निरोप दिला, गडबड उडाली. स्वाराची धावाधाव सुरू झाली. चिखलातून पाऊस सुरू व्हायला लागला होता ना, चिखलातून धावाधाव सुरू झाली. जोहर आपल्या शामियान्याबाहेर स्वतः उभा राहिला आणि लोकांना हुकूम दिले, युद्धाची तयारी करा, अमकं करा, तमकं करा. काही सरदार दौडत होते. विजापुरी फौजेवर हल्ला आला होता. खुद्द हल्ला करणारा नेताजी पालकर होता. नेताजी पालकराचा तडाखा खाल्लेले लोक होते ना यात बरोबर, फाजल खान, रुस्तुम जमान हे सगळे होते. स्वतः नेताजी आला. सिद्दी मात्र हुशार आहे, सामान्य माणूस नाही, असामान्य योद्धा आहे.
त्याने काय केलं, खबर लागली की वेड्यातली काही फौज शिल्लक ठेवलेली होती, शिलकी फौज, राखीव फौज म्हणून, ती बाहेर काढली आणि त्याने ती फौज नेताजींना परतवण्यासाठी पाठवून दिली. सिद्दी असा आहे, मराठ्यांचा वेढा फोडण्याचा डाव त्याने ओळखला होता, म्हणून त्याने तयारी केली, राखीव फौज बाहेर काढली आणि नेताजी पालकरांच्या तिकडं पाठवून दिली. हे करत असताना वेढ्यातला एकही माणूस त्याने उठवला नाही, एकही बंदूक, एकही तिरंदाजी करणारा तिरंदाज वेड्याच्या बाहेर काढला नाही. उलट त्यांना हुकूम दिले, सज्ज राहा, तयार राहा, किल्ल्याकडे लक्ष द्या, मागं बघू नका. का आपण मागं बघायला लागलो की वरून हल्ला येईल किंवा वरून झोड येईल आणि मग दोन्हीकडून सुरू झालं म्हणजे मग ते त्रासाचं जाईल. वेड्यात जराही कोताही करता कामा नये, ढिलाई पडता कामा नये, याकडे त्याने लक्ष दिलं. उलट तोफा बंदुका ठासून भरा, इकडच्या ऐवजी तिकडे एखादा बार काढा, वरच्याला कळू द्या, ही त्याची भूमिका आहे. वेढा जराही उलगडला नाही, तसाच्या तसा त्यानं ठेवला आणि आपली फौज त्यानं बाहेर पाठवली आणि नेताजीची आणि या फौजेची छावणीच्या पासून लांब झुंज उडाली. युद्ध सुरू झालं, चकमक सुरू झाली, लढाई पेटली. दात ओठ खाऊन नेताजी त्याची फौज, सिद्दी हिलाल, त्याचा पोरगा या वाहवाह खान, हे सगळे लढायला लागले. इकडून सिद्दीची फौज त्यांना दात ओठ खाऊन युद्धाला युद्ध करीत होती. वेड्यापर्यंत नेताजीला न येऊ देता लांबच ठेवण्याचा डाव यावेळी आदिलशाही फौजेने केला, सिद्दी जोहरनं केला. संग्राम गडावरून दुरून गडावर दिसायला लागलं, खाली लढाई पेटली आहे. नेताजीराव आले, सुरू झालं. गडावर आशेची कळी उमलली, आनंद सुरू झाला. आता जरासं पुढं आली की नेताजीराव झोडणार, मारणार, वेढा फोडणार, आपणही वरून जाऊ आणि दोन्ही बाजूने वेढा कातरून बाहेर पळून जाऊ, निघून जाऊ. महाराज तयारीला लागले. टेहळे वरची टेहळणी करीत होते, वार्ता देत होते. महाराजांचं तिकडे लक्ष होतं. वेड्यातल्या हालचाली महाराज न्याहाळत होते, पण वेड्यातले लोक जरासुद्धा ढिले पडलेले दिसले नाहीत. थोडं ढिले पडायची वाट महाराज पाहत होते. संधी साधून वेढा विस्कटला गेला की आपण बाहेर जाऊ याची आशा महाराज लावून बसले होते. आणि शत्रूची जबरदस्त फळी नेताजीला अडवत होती. सिद्दी हिलाल आणि नेताजी युद्ध करीत होते. आदिलशाही फौजेवर तुटून पडले होते. शत्रूची आघाडी फोडीत ते आत आत घुसायला चालले. एवढ्यात घोटाळा झाला, गडबड झाली. काय झालं? सिद्दी वाहवाह खानाला जबरदस्त घाव बसला. तो घोड्यावरून लढत होता आणि तो घोड्यावरून खाली कोसळला.
जोरात ओरडला, तलवारीचा घाव बसला, अजून काय शस्त्र असेल, घाव बसला आणि तो पडला. तो पडलेला बापानी पाहिला, कानाला पोराची आरोळी ऐकू आली, आवाज ऐकू आला आणि बाप सैरभैर झाला. आणि बापाने घोडा वळवला आणि पोराला सोडवायसाठी बाप तिकडे गेला. सिद्दी हिलाल पोराला सोडवण्यासाठी तिकडे गेला. सिद्दी वाहवाह बेशुद्ध झाला, घोड्यावरून खाली कोसळला. पण सिद्दी हिलालाला त्याच्या समोरचे सैनिक त्याला तिथं पुढे जाऊ देईना, अडवून ठेवलं. आणि सिद्दी वाहवाला आदिलशाही फौजेनं घेरलं, उचललं आणि आपल्या छावणीकडे नेलं, जोहरच्या छावणीकडे नेलं. आणि सिद्दी वाहवाह पडला, त्याला उचलून पळवून नेला. बघितलं, सिद्दी वाहवाची आणि सिद्दी हिलालाची फौज गडबडली. नेता पडला, काय करावं समजेना आणि ती पळत सुटली. त्याला वाचवायला सोडायचं पळायचा सोडून घाबरली आणि पळत सुटली. घात झाला, गडबड झाली. आणि आपलं सैन्य का पळायला लागले न कळाल्यानं त्यांना वाटलं की काहीतरी गडबड झाली, घोटाळा झाला. नेताजी पालकराचे लोक पलायनाला सुरुवात झाली. नाहक पराभव झाला, काही कारण नसताना. योद्धा पडला, एक पडला म्हणून पडून जन जाता युद्धाला उभारलं पाहिजे, हा शिवाजी महाराजांचा शिरस्ता हुकला, चुकलं. हे पळतेत म्हणून ते पळाले आणि नेताजी पालकरांना पलायन करावं लागलं, पराभव झाला. महाराजांना सोडण्याचा डाव अर्धा सुटला. सारी पळत सुटलेली फौज गडावरून दिसायला लागली. आदिलशाही फौज आनंदाने उन्मादाने नाचायला लागली, नेताजी पळत सुटला म्हणून, नेताजी पराभूत झाला म्हणून. नेताजीला आणि हिलालाला पळून जावं लागलं. साप पराभव झाला. नेताजीचा पराभव झालेला पाहून महाराजांना फार वाईट वाटलं, दोन्ही अर्थाने. नेताजीसारखा योद्धा पराभूत झाला याचं वाईट, आणि दुसरं गडावरून जाण्याचा मार्ग बंद झाला याचं वाईट. आशा एकच होती की नेताजी येईल आणि महाराज सोडवतील, महाराजांना सोडवेल. तीही आशा आता चुरगळून गेली. महाराजांना खरं तर राग येत होता. राग कुणाचा? सिद्दी जोहरचा, तो तर शत्रू आहे, रुस्तुम जमालचा, फाजल खानाचा, त्या इंग्रजांचा, ते हेनरी रिव्हिंग्टन आला होता ना त्याचा, बरोबर शाहिस्ते खानाचा. पण त्याशिवाय अजून जास्त राग कोणाचा येत होता? सूर्यराव सुर्व्यांचा, शृंगारपूरचे, जसवंतराव पालवणीकराचा आणि अजूनही काही जण आहेत त्या सगळ्यांचा, म्हणजे ते जाधवराव असतील, भोसले असतील, पण आत्ता ती वेळ नाही. आत्ता राग झाकून ठेवणं, केव्हा त्याची अग्नी बाहेर करायचा आणि केव्हा राग झाकून ठेवायचा हे महाराज बरोबर जाणतात. त्या अर्थाने महाराज आत्ता राग तो झाकून ठेवतायत आणि महाराज आता पुढं काय करतायत किंवा बाकीच्या गोष्टी शाहिस्ते खान काय करतोय याचाही विचार करायचा आहे, तो आपण उद्या करू. पुंडलिक वरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.